आता मला डायरेक्ट साऊथून स्थळ आलंय अनुष्काच.
होय करण्या, कशी हिरोईन?
हो. बघू. चायला लयच गोरी पान राव.
बघ काय तिचे ते केस, काय तिचे ते डोळे.
लिपस्टिक तर थोडीच लावली तिने.
आणि मग <laughs>
आईला.
एक नंबर.
मग अरे साय कसली भारी आहे पण.
हे कडाक एकदम बाई.
काय बघताय? बायाचे फोटो बघताय काय इथं? जाऊन बायकोला सांगू का? मग कळल तुला.
ए
ए बांड्या, डोक्यावर पडला काय? नीट बघ आधी आणि मग बोल.
मग काय
बायांच्या फोटोत काय?
ए, नीट बघ, नीट बघ.
मग काय काय गडी या गडी काय बाईच आहे की
अरे बाई नाही, ती हिरोईन आहे, हिरोईन. साऊथची हिरोईन आहे ती.
हिरोईन? मग ती हिरोईन बाई नाही का?
अरे यार तुला बाई मधला पोरी मधला फरक कळतो का?
लय लय येडे का golu dada.
कळतंय मला सगळं, मला नको शिकवतो.
अरे तू जा यार, तू नको डोकं खाऊ. ए अरे ती साऊथची हिरोईन आहे, तिचं नाव अनुष्का आहे.
कोण आहे ती? कोण आहे?
हा.
अनुष्का आहे का?
हा.
पण का फोटो बघताय तिचा तुम्ही?
अरे तिला लग्न करायचंय ना.
लग्न
हा, काल तिचा बायोडाटा आला आपल्याकडं, तर तिला लग्नासाठी एक पोरग पाहिजे.
लग्नासाठी पोरगा काय कसलं पोरग पाहिजे तिला?
हा, तिला असं चांगलं देखणं पाहिजे. आता आहे बघ, ती हिरोईन म्हणल्यावर ती हिरो सारख्या दिसणाऱ्या पोराला पसंत करीत ना. हा, असं हिरो सारखं दिसणार, गावाकडच्या शेती मातीत ग्रामीण भागात रमणार, असं पोरग पाहिजे तिला लग्नासाठी.
साधं सिंपल राहणार.
हा,
कळलं?
लग्न करायचे का हिला?
हा.
कुठली ही म्हणला?
साऊथची हिरोईन आहे.
हिरोईन आहे का?
हा.
अच्छा, म्हणजे गावाकडे साधं सुद्धा साधं बोळ पोरग पाहिजे तिला.
हा,
हिरो सारखं हिरो.
हिरो सारखं.
अच्छा, बरोबर.
हे बंड्या, तू दिसतोय बर का थोडा थोडा हिरो सारखा
हाय मी हिरो सारखा.
आहे ना?
हा, बघू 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 एकदा.
बघ ना.
जम नाही नाही, अरे मला ते काम आठवलं, मी जाऊन येतो.
काय काय? बर बर ठीक आहे, ये जाऊ.
ओ golu dada, अहो त्या पाट्याला काय सांगितलं?
काय काय?
ते दिवसभर खूळ आली डोक्यात.
अरे बाबा, मी काय सांगितलं तेव्हा त्याला? मी काय नाही सांगितलं, मी फक्त त्याला फोटो दाखवलाय.
हा का?
आणि मग
ते कसलं बघत होत त्या पोरी ग?
हा, मग बघायसारखेच ना, बघ ना काय तिचे ते होत.
बरं जाऊ दे, आपल्या काय करायचे. लावा पुढे, बघा पुढे.
मध्ये
ए अर्धा चकली की मी आज मागून आरडायला लागला म्हणजे
एवढं काय झालं दचकायला? म्हणजे जे होते ना ते चांगल्यासाठीच होते. बरं झालं माझं तुझ्यासोबत लग्न नाही जमलं, नुसतं माझे लय बेकार हाल झाले असते बाबा.
काय? ए मी तुझ्यासोबत लग्न केलंच नसतं आणि काय हाल झाले असते? मी काय माझ्या नवऱ्याचे हाल करते होय?
अरे बरं झालं झालं नाही, आता मला डायरेक्ट साऊथून स्थळ आलंय अनुष्काच.
साऊथ वरून तुला स्थळ आले.
अनुष्काच. अगं बायोडाटाच आला माझ्याकडे आता.
अनुष्का हिरोईन जी अनुष्का आहे ती अनुष्का,
हो, मग तिचंच मग.
तिचं तुला काय बा काय बोलतो भांड्या, जा काम करू दे.
ए गॉगल डोळ्याला सोन गळ्याला, अनुष्का तुझा बंड्या हिरो वनी दिसतोय ग.
साऊथच्या हिरोवनी जानू तुझा हिरोवनी दिसतोय ग.
तू हे हिरो आणि अरे हे गॉगल नाही, हे त्याला भंगारात 2 रुपये बी देणार नाही कुणी.
हा? मग ए गॉगलची इज्जत काढायची नाही, स्टाईल आहे ही बंड्याची. मग
स्टाईल बघू कुठे सोनं गळ्यात काय तर दिसाय नाही.
हा? सोना येईल ना मग मला, मी घेईन ते हुंड्यामध्ये.
हुंड्यामध्ये सोनं घेणार तू?
मग करते ना मला तिकडले माझ्या सासरवाडीचे लोक साऊथ आले.
अरे जा जा, आला मोठा साऊथ त्या हिरोईन सोबत लग्न करणारा
काय काय दिसत नाही का साऊथवानी मी?
तू.
मग हो बघी,
साऊथ आणि बघू बघू इतका काडी इतका बी दिसाय ना साऊथ सारखा.
अरे गंध बघ की
हा, तेवढाच लावलाय फक्त, गन लावल्या कुणी साऊथ आणि होत नसतं. लागलं मग हिरो आणि दिसतोय म्हणे मी.
दिसत नाही का मी? बघ आता आपल्या गावात आहे ना साऊथचीच पोरगी येणार, ती बी हिरोईन येणार आणि ती बी अनुष्का येणार.
जा लागला बडबड करायला. आणि अनुष्का सोबत लग्न करणार. ते अनुष्का तुला भांडे घासायला बी ठेवणार नाही तिच्या घरी. लग्न करतोय तिच्या सोबत.
खूप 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 हा, लगा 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 लगा.
काय म्हण्या, काय केलंय आज?
हा. पिंटू शेठ, तुमची सासरवाडी कुठली आहे?
हा? माही सासरवाडी कर.
सांगा तर खरं.
आपली सोलापूरची.
सोलापूर महाराष्ट्रातच येत आहे ना?
अरे सोलापूर महाराष्ट्रातच येत.
आपल्या गावातले बाकीचे जे पोर आहेत त्यांचे सासरवाड्या कुठल्या आता?
हा, आयला आपलं लय वेगळ्या वेगळ्या आहेत. कोण पुण्याला आहे, कोण नंदुरबारला आहे, कोण तिकडं धुळ्याला आहे, कोण तिकडं नागपूरला आहे. दोन चार जण रत्नागिरीची आहेत, एक मध्ये कोल्हापूरचं आहे, एक साताराचं आहे. बरेच लांब लांबची आहेत अशी.
सगळे इथलेच आहेत ना?
अरे इथले म्हणजे महाराष्ट्रातच येतात सगळे.
महाराष्ट्रातच येत आहे ना?
हा,
<laughs> आयला, महाराष्ट्रातल्या सासरवाड्या. पण हे बंड्या आहे काय बंड्या? आता हा बंड्या आहे का डायरेक्ट साऊथचा जावाई होणार आहे.
साऊथचा जावई?
हो.
आणि तुला कोण साऊथून घेणार आहे स्थळ घेऊन?
अरे ती डायरेक्ट साऊथून अनुष्काचं स्थळ आलंय मला.
अनुष्का ती पिक्चर वाली,
हा हिरोईन, हा डायरेक्ट बायोडाटाच आलाय मला.
ती हिरोईन? अरे पण तिचा आणि तुझा कस काय संबंध? आणि तिने तुला बायोडाटा कस काय पाठवला?
अरे तिला आहे ना असा साधा सरळ सभ्य भोळा शेतकरी असा नवरा पाहिजे होता.
हा.
मग मी आहे का नाही दिसतोय का नाही असा साऊथच्या हिरो? आणि मग
ए, काहीतरी दिसतो का साऊथच्या हिरोवानी? काहीतरी आहे का त्याच्यात? नुसतं ते कसल्या स्लीपर घातल्यात, ये वर शर्ट घातलाय, ते लुंगी घातली, काहीतरी वाटतं का ते?
आपण कधी बी लावलाय ना.
अरे गंध लावला म्हणून लगेच थोडं साऊथ होत असतो का तवा? ते चष्मा बी फुटलाय.
नाही ती स्टाईल आहे बंड्याची.
तुला एक काम कर, तुला जर साऊथचा हिरो व्हायचा असेल आणि त्या कुठल्या काय ती कुठली हिरोईनच्या त्यासोबत लग्न, हा अनुष्का त्यासोबत लग्न करायचं असेल ना, अगोदर तू साऊथचा लुक तयार कर.
अनुष्का अनुष्का. हा
मी तुला सांगतो कसा करायचा.
ऐ, आता बघा पिंटू शेट असा साऊथच्या हिरो आणि दिसतो काय? तुम्ही फक्त लग्नाला यायचं
अरे आम्हाला तुला आणि तुमच्या त्या नवदाम्पत्याला शुभ आशीर्वाद द्यायला यावंच लागणार आहे.
याच. <laughs> मग नंतर मी हळूहळू मग पिक्चर मध्ये एंट्री करणार आहे साऊथच्या.
हा चालतंय चालतंय.
बायकोला सांगून वशीला लावून चला येतो पिंटू शेट.
हा बरं आहे काय लागा याच खुळू घुसले डोक्यात, अवघड आहे.
ए, भाऊकी काय रे बाबा हे काय नवीनच?
भाऊकी साऊथून डायरेक्ट स्थळ आलंय अनुष्काच, हिरोईनच.
काही नको जॅकेट टाकू गप.
ए असली आमची भाऊकी जळकी, चांगलं व्हायला देखवानारच नाही यांना. अरे बायोडाटा आला तिचा, बायोडाटा मला त्या हिरोईनचा.
बायोडाटा हा, एवढं मोठं जॅकपॉट कस काय लागलं रे भाऊकी? हा
अरे भगवान के घर में देर है लेकिन अंधेर नहीं. त्याला माहिती होतं याला इथली तिथली असली बायको नको महाराष्ट्राची, ह्याला डायरेक्ट साऊथचाच जावाई करून टाका, म्हणून डायरेक्ट त्या अनुष्काचं स्थळ आलं हिरोईनचं.
हा काय
हा कसा लुक बिक काय?
ए यार लुक केलाय बरं का एकदम साऊथ आणि असा. आपण ही टोपी आपली महाराष्ट्रीयन घातली तू.
अरे लुक जरी साऊथचा असला ना तरी रुबाब महाराष्ट्राचा आहे.
हा
लुक जरी असा साऊथचा दिसत असला ना तरी त्याला असा महाराष्ट्रीयन टच आहे. जय महाराष्ट्र.
म्हणजे साऊथ वाल्यांना कळालं पाहिजे महाराष्ट्राचं जावाई आहे, हा?
कसं आहे साऊथ सासरवाडी महाराष्ट्र माहेर असं आहे.
हा.
बरं भाऊकी लग्नाला यायचं बरं, सगळी तयारी बिरी तुम्हालाच करायची आहे.
येणार ना लग्नाला?
कशाने येणार आहे?
आपली आहे ना बुंग बुंग.
हा टू व्हीलर येणार का?
हा हा, चालेल.
हा टू व्हीलर यायचं बरं का. आणि भाऊकी बायकोला सांगून आहे ना, तुम्हाला बी एखादी तिकडे साऊथची हिरोईन बघायला होतो.
हा हिरोईन
डायरेक्ट हिरोईन, डायरेक्ट त्या हिरोईनच्या जीवावर बसून खायचं तुम्ही.
आयला भारी काम आहे ना भाऊ.
भारी का नाही?
हा
हा पण सगळं लग्नातलं काम तुम्हाला करावं लागलं, पत्रावळ्या बित्रावळ्या उचलावं लागते.
हा ते सगळं करीन पण ते तेवढं कानावर घाल बरं का वहिनींच्या.
नारा घालणार कानावर हे काय आताच फोन करतो लगेच.
हा हा
हा चला लग्नाला या.
चालेल.
हो golu dada, ते बंड्या बघा.
चाय बंड्या, ए बंड्या, अरे हे काय केलं रे? चायला काय लुक केला यो?
golu dada, अहो लुक तर साऊथच्या हिरो आणि दिसतोय राव.
हा ना, मग मी बी तेच विचारतोय त्याला. हायला एकदम साऊथच्या हिरो सारखीच लुंगी घातली, कोट बी तसाच घातलाय.
हा ना.
ए बंड्या, पण तू हे का घातले असं?
दिसतोय मी साऊथच्या हिरोनी दिसतोय ना?
अरे एकदम परफेक्ट.
हा होय, हो golu dada, पण हे साऊथ वाणी घातलंय जॅकेट लुंगी, पण ती टोपी.
हा हा, ती टोपीत थोडं जरा मार खाती बर का ती जरा. नाही तशी टोपी पण भारी दिसती, पण ते महाराष्ट्रीयन लुक होत रे.
हा का?
हा.
अच्छा अच्छा. बरं पांड्या, हा लुक का केलाय तू? आम्हाला सांगितलं नाही.
हा
अरे सांग की. काय रे, याला काय झालं? आयला चष्मा तर लय भारी दिसतोय.
बघ ना कसा कडक दिसतोय.
वा.
अय पण साऊथचा हिरो मध्ये हिरो दिसतोय.
हा मग काय तो गन, काय तो चष्मा, काय ती लुंगी, काय ते जॅकेट.
चप्पल.
हा ए बंड्या, बरं सांग ना काय साठी लुक केलाय? golu dada
बरे जाऊ दे, कुठे याच्या नादी लागतो, आपल्याला लय काम आहे, चल.
चला.
आईला बरं झालं यांच्यापाशी काय बोललो नाही, नाही त्या अनुष्का सोबत जमलेलं लग्न मोडलं असतं माझं.
ओ सरपंच राहू द्या राहू द्या. काय काय मला वाटलं वाकलेत.
आळ करीत होतो.
इकडं सरपंच, ती अनुष्का नाही का हिरोईन,
हा, तिचं काय?
तिला मी लय आवडतोय आणि मला बी तिला आवडत या.
हा,
आम्हा दोघांना लग्न करायचंय.
काय बोलतो?
आता कसं आहे, तिचा बायोडाटा आलाय मला. सरपंच तेवढं तिच्या पाहुण्या रावळ्याला विचारून बघा की तेवढं लग्नाचं. मला लग्नाचं असं बोलायला माग कुणी नाही ना माझ्या, तुम्हीच येत माझे. त्या अनुष्काच्या पाहुण्या रावळ्याला विचारा बरं लग्नाचं, जरा बोलणी करा.
त्या अनुष्का हिरोईन ती साऊथची, तिचा बायोडाटा आलाय.
हा हो, ती गोळ्याकडे आलाय.
कुणाकडे आलाय? हा,
आता गोळ्याला म्हणलं असतं मला बायोडाटा दे म्हणून, पण गोळ्या माहिती ना तुम्हाला कसा आहे, आहे का नाही? कसं ते माझं लग्न मोडाय बसलेलं आहे, मला बायोडाटा तरी देईन का? त्याच्यामुळे तुम्ही घ्या ना गोळ्या कोण बायोडाटा.
अच्छा, म्हणजे त्या अनुष्का संग तुला लग्न करायचे, तिचा बायोडाटा आलाय, म्हणजे तुझं नक्की का, फिक्स आहे का?
हो नक्की आहे, माझं फिक्स आहे. फक्त पाहुण्या बोलणी करा तुम्ही तिकडं.
आईला आता या भांड्याला जर समजून सांगायला गेलं तर तो काय असं ऐकणार नाही. त्याला आहे ना त्याच्याच भाषेत सांगितलं पाहिजे. बंडू, अनुष्का ना साऊथची हिरोईन.
हो हो,
अरे पाहुण्या रावल्याला काय विचारायचे तवा? अरे डायरेक्ट माझ्याकडे नंबर आहे ना तिचा.
तुमच्याकडे नंबर आहे तिचा?
हा, मी फोन लावतो तिला न विचारतो असं असं हाय बा आमचा बंडूचं स्थळ आहे.
विचारा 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 लवकर.
हा
हा तिला बी कसं माहिती का, असा गरीब साधा असा पोरगा पाहिजे तिला बी.
होय,
हा असा वावरात काम बिम करणारा मेहनती.
हा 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 हा, चालतंय चालतंय.
हा विचारा बरं तिला.
एक दोनच मिनिटात फोन लावतो न लगेच सांगतो आमचा बंडू नवरदेव आहे, लग्न करून टाकू जॅक मध्ये.
हा ए बारा सोडून देऊ, जाऊ दे तिच्या.
हा, ओढून देऊ बाहेर मस्तपैकी कार्यालय वगैरे जेवण बिवान.
जाऊ द्या पण सरपंच.
लग्न साऊथला ठेवायचं का इथं ठेवायचं?
ए साऊथचा जावई म्हणजे साऊथलाच लग्न झालं पाहिजे, रुबाबात.
होय ना, रोबाबात.
हा हा
चालतंय चालतंय. मग आपल्या ट्रान्सपोर्टच्या गाड्या आहेत ना लक्झरी, वराडाला ठेवू.
सगळ्या वराडाला ठेवा.
हा चालतंय, दोनच मिनिटात फोन करतो मी.
हो हा
हा हॅलो, नमस्ते मॅडम. हा सरपंच बोलतोय. हा आहे का नंबर तुमच्याकडं? बर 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 बर. नाही काय नाही, याच्यासाठी फोन केलता की आमच्या गावातला बंडू आहे, बंडू. ते बायोडाटा आला ना तुमचा लग्नाचा. हा लय झॅक पोरग आहे, छान पोरग आहे. तुमचा विश्वास आहे ना माझ्यावर? हा ठीक आहे ठीक आहे, चालतंय. नाही पण तुम्हाला मुलगा कसा पाहिजे, काय काय पाहिजे, कसं, तुमची पण अपेक्षा अपेक्षा विचारतोय.
हा विचारा.
तुमची पण काय अपेक्षा आहे मुलाबद्दल तर तेवढं सांगा फक्त. हा हा बर, हा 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 हा, असं का? बर चालतंय चालतंय चालतंय. हो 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 हो, चालतंय. ठेवू का? कुठं शूट कुठं चालू आहे आता?
साऊथला चालू आहे का शूटिंग मध्ये? हा ठीक आहे ठीक आहे, चालतंय चालतंय. हा
दोन शब्द मी बोलू का?
ठेवला रे.
ठेवला ठेवला शूटिंग मध्ये का?
हा
लय मेहनती, लय मेहनती
बंडू, बोललो बरं का मी त्यांच्या संग.
होत म्हणले असते ना.
तर मी म्हणलं अपेक्षा काय बा, मुलगा कसा पाहिजे?
हो
तर पण ले मुलगा सुंदर पाहिजे, देखणा पाहिजे, मुलाच्या घरी 100 एकर बागायत जमीन पाहिजे, मी शेतीत काम करणार नाही, बँक बॅलन्स कमीत कमी 1-2 कोटी पाहिजे, घरची भांडी घासणार नाही, झाडून घेणार नाही, कपडे धुणार नाही, माझं हे सगळं काम त्यांनीच केलं पाहिजे नवरदेवाने.
पण
म्हणजे हा अशी अपेक्षा आहे. आणि मुलाला आईबाप पाहिजे, घर चांगलं पाहिजे, बंगला पाहिजे पॉशमध्ये.
असं म्हणली का?
हा
हे बाकीचं जाऊ दे, साहजिक आहे, आपण करू काहीतरी.
हा
पण शेतीत काम करणार नाही हे नाही आवडलं आपल्याला. आपल्याला कसं माहिती का, अरे शेतकऱ्याला शेतकरीच वाघीण शोभत या अशी पाहिजे आपल्याला.
हा
मग तिला लग्न झालं ना तर तिला वावरात काम करावंच लागणार आहे.
नाही पण तिथं म्हणली बा मी वावरात काम करणार नाही.
नका मग आपल्याला तसली, आपल्याला तसली बायकोच नका. बघा आपली साधी सुधी गरीब गरीब घराची आहे ना, अशी रानात वावरात काम करणारी पोरगी बघा.
हा म्हणजे हे अनुष्का नको का?
हे कॅन्सल अनुष्का, असू द्या हिरोईन बिरोईन, वावरात काम करणार नाही म्हणल्यावर काय कामाची ती?
हिरोईन आहे ना ती, नको ना, कॅन्सल.
नाही, कॅन्सल कॅन्सल.
मग आपली चांगली मुलगी बघायची वावरात काम करणारी.
आपली हा वावरात काम करणारी बघा.
चालते चालते, बघतो मग.
बघताल ना?
हो हो चालते, भारी आहे.
चला येऊ का सरपंच? <laughs> कसं आहे पण? हा, आता उतरून ठेवतो घरी गेल्यावर.
हो चालतंय चालतंय.